अजित पवार हे आपला श्वास आणि ध्यास असून त्यांची साथ कदापि सोडणार नाही. आपल्याबद्दल कोणीही कोणत्याही प्रकारची अफवा पसरवू नये, असं स्पष्टीकरण राष्ट्रवादीचे शहर कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी दिलं.
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार हे आपला श्वास आणि ध्यास आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संतोष पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सोलापूर शहरात कार्याध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी वाढवण्याचा प्रयत्न करीत आहोत. पण आता मात्र असे असताना आपली पक्षात घुसमट होत आहे अशा प्रकारच्या अफवा पसरून तसंच आपण कार्याध्यक्ष पदाचा राजीनामा देणार असल्याच्या निराधार चर्चा घडून आपलं मनोबल खच्चीकरण करण्याचा प्रयत्न होत आहे. आपण असा कुठलाही निर्णय घेणार नाही असं सांगत राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी गेल्या दोन तीन दिवसापासून सुरू असलेल्या राजीनाम्याच्या निराधार चर्चेला अखेर बुधवारी पूर्ण विराम दिला आहे.
यूट्यूब चॅनल असो, बाकीचे इतर चॅनल असतील, त्या चॅनलमध्ये जुबेर बागवान हे सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहर कार्याध्यक्षपदाचा राजीनामा देतील देणार अशा काही बातम्या पसरवल्या जात आहेत. मी सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहर कार्यालयामधून आमचे सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष संतोष भाऊ असतील, मी असेन, आपल्या चॅनलच्या माध्यमातून संतोष भाऊच्या नेतृत्वाखाली सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्ते सक्षमपणे काम करतील. माझी विनंती आहे, माझ्या विरोधात कटकारस्थान केला जात आहे, माझ्या विरोधात चुकीच्या बातम्या पसरवल्या जात आहेत. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या सर्व सहकाऱ्यांना विनंती करतो, कुणीही अफवावर विश्वास ठेवू नये.